मिरज तालुक्यातील बेडगमध्ये स्वाभिमानी बौद्ध समाजाचे शिवाजीराव कांबळे यांचा वाढदिवस जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, महादेव अण्णा कुरणे, अमरसिंह दादा पाटील तसेच आंबेडकरी समाजाचे नेते संघर्ष योद्धा डॉक्टर महेश कुमार कांबळे, जनसुराज्य पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय. तसेच स्वाभिमानी बौद्ध समाज असे बॅनर बेडगमध्ये विविध ठिकाणी झळकले होते. यावेळी शिवाजीराव कांबळे, युवराज कांबळे, बाळकृष्ण कांबळे, संतराम कांबळे, देवदास कांबळे, राकेशदादा कांबळे, अमर कांबळे, संजय कांबळे, राजू कांबळे, उत्तम कांबळे, अण्णाप्पा कांबळे, राहुल कांबळे, सागर कांबळे, श्री कांबळे, अनिल कांबळे, सुनील कांबळे, सोनू कांबळे, आलोक कांबळे, प्रत्येक धेंडे, अक्षय भोरे, रोहित माने, प्रवीण कांबळे, परसू कांबळे, किरण कांबळे, अंकुश कांबळे, रमेश कांबळे, कुमार शिंदे, शीतल शिंदे, बंडू शिंदे, प्रदीप कांबळे, अभि कांबळे, मयूर कांबळे व अनेक मान्यवर उपस्थित होते.